नमस्कार मैत्रिणींनो, swad maharashtracha मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुरमुराचे सुशिला महाराष्ट्र स्पेशल. त्यासाठी लागणारे साहित्य: एक चॉप केलेला कांदा, चार चॉप केलेले मिरची, थोडेसे शेंगदाणे, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, तिखट, हळद, जिरे इत्यादी आणि मुरमुरे. मुरमुऱ्यात पाणी टाकून छान असे दोन मिनिट भिजून दोन मिनिट झालेले आहेत. आता मुरमुरे पाणी नितळून बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे मुरमुरे पाण्यातून काढून ठेवलेले आहेत आणि गॅसवर कढई ठेवून तेल तापत ठेवलेलं आहे. थोडेसे जिरे टाकून घ्यायचे, शेंगदाणे, मिरच्या पण टाकून घ्यायच्या. चॉप केलेला कांदा, एक चॉप केलेला कांदा तो पण टाकला. छान असं लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ चवीनुसार. आणखी एकदा परतून घ्यायचं. त्यानंतर पाण्यातून काढलेले मुरमुरे त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आणखी एकदा छान असं एकजीव करून घ्यायचं.
दोन मिनिट असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. दोन मिनिट झालेलं आहे झालेले आहेत. सुशीला रेडी झालेला आहे.